जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाज मागील अनेक वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधलं आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करतोय, रक्ताचं पाणी करतोय, जीव जाळतोय, रस्त्यावरती उतरतोय, उपोषणं करतोय, रस्ता रोको, सगळ्या प्रकारची आंदोलनं केली, परंतु अद्यापर्यंत सरकारनं मराठा समाजाचा ओबीसीमधला आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागच्या जवळपास 2.5 वर्षापासून मराठा समाज सातत्यानं आरक्षण, लाखोंच्या संख्येचे मोर्चे, ठिय्या आंदोलनं, उपोषणं अशी सर्व प्रकारचे आंदोलनं करतोय, परंतु अद्यापर्यंत सरकारनं कुठल्याही प्रकारचा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचं धाडस त्या ठिकाणी दाखवलं नाही. मी या सरकारला आणि सर्व महाराष्ट्रातील पुढाऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या राजश्री शाहू महाराजांनी या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण दिलं, त्या राजश्री शाहू महाराजांचा समाज आज आरक्षणापासून लांब आहे. त्या समाजाला आरक्षणाची गरज आहे. जो समाज दुसऱ्याला भरभरून देत होता तो समाज आज उपाशी आहे. त्याच्यामुळं त्या शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी 26 जूनला गुरुवारी बार्शी तहसील कार्यालयासमोर सकाळी 10:30 वाजता एक दिवसाचा आपण लाक्षणिक त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि ज्या शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्या शाहू महाराजांचा समाज उपेक्षित जाणून बुजून या राज्यकर्त्यांनी ठेवला आहे. हा संदेश या महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी होणार आहे. येणाऱ्या गुरुवारी सकाळी 10:30 वाजता शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी बार्शी तहसील कार्यालयासमोर मराठा समाजाला ओबीसीमधलं आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन होत आहे. सर्व बांधवांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढीच या ठिकाणी नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.